आहेत. सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले, साताऱ्याचे आहेत. सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले, साताऱ्याचे महेश नाही मित्र आहेत, ते राजेंच्या बरोबर आलेले. आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे. तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझं पी ए इथे येऊन बसलं तर बरं होईल. सॉरी, आदरणीय मेटे साहेब, ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली, त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं, ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना, तरी सुद्धा मला राग येणार नाही. परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि या ठिकाणी काय फार चुकीची हो, ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची? मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय, सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळी घाला, किमान पटकन त्याचा जीव गेला असता. तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला, अरे पण घालायचा का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत. आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो, मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो. अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता, म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद आयला नाही तर उलट होत. तीन टर्मचा सरपंच होता, दोनदा जनतेतून आला, एक वेळा बॉडीतून आला, मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस. आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता. एवढी त्याची क्वालिटी होती, एवढा सुंदर तो वागत होता. मला मी एका मुलाखतीत सांगितलंय, संतोष हांगे हे स्वतः म्हणले, लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती, अख्खं गाव म्हणत होतं सत्कार करू नका, तरी सुद्धा तो पठ्ठा म्हणला नाही, गावातून जाई नाही, आम्ही सत्कार करतो. मत किती होते ते रामकृष्ण हरी. पण मत किती होते ना हा प्रश्न वेगळा, परंतु माझा सत्कार करायला पाहिजे, मी सत्कार करतो. आणि आता नमिता मुंदडांचा सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या बूथ प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना, तर ती कुणालाच पटलेली नाही, एकाही माणसाला पटलेली नाही. तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर हे असले नरपाळे एक कान फळात हाणले ना, या कानाकडे हाणले तर पार पेकाटात पळत पळत जाते. अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाले सुद्धा यांचे मानगाट नाही आणि काही बी लिहितात आणि काही टाकते सोशल मीडिया. परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोजदादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते. हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते. यांनी देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला, टरबुजा आम्ही नाही केला, ह्यांनी केला. आणि तेच आज उठून मला शिव्या घेते, मला गाळ्या देते, याची अवकात काय, त्याची अवकात काय. अरे माझी अवकात काय, ऐंशी हजार मतदानांनी लीडनी लोकांनी. आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले बोलले. शाही एकाने लावायची शाही. आणि तीनशे तीस बुथापैकी दोनशे तीस बुथ जर ताब्यात असतील, बोगस बोगस मतावरचे तुमचे निवडणूक आहे. अरे हे काय, हे राजेसाहेब देशमुख आहे ना इथं.
पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर.
मतदानाच्या दिवशी ह्याला बदलिते, ॲडव्होकेट माधव जाधवला बदलिते, एक पोरग फडकाचा आहे
जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, जो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा कराडचे हे जे गुंड लोक तिथं गेले होते, ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं, तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
त्याचा बाप. अरे गाड्या पूजिताने सुद्धा तुम्ही पार करता, गाड्या पूजिताने परत एखाद्या चौकात गोली मार भेजो में भेजा जो करता है, असं कोणत्या तरी सत्य करणारा पिक्चर
बरोबर आहे की नाही विषय? जे जातीपातीचं राजकारण अण्णा आपल्या महाराज उभा जिल्हा आपला म्हणतो, आमचा जिल्हा पुरोगामी
या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया.
बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे.
जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिकरांना अटक करा म्हणून. आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं, अधिवेशनामध्ये आपण
अरे आम्ही पाच वेळा टर्मचे आमदार झालो, अजून आम्हाला सुरक्षा द्या. अशी मागणी आमच्या. ज्या दिवशी तुम्ही गोळी घालणार आहे, जो गोली पे हमारा नाम होगा उसको उसको कोई भी नहीं रोक सकता है.
आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले, सगळ्यांनी कळून इथं विरोधी पक्ष बांधावरती आहे, पण धसांना तर भाजपने आहेत ना,
त्यामुळे घाबरायचं नाही. ते जे झालं संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं, अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये, छप्पन ठोके सहा जणांचे, छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्ही पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले.
आमचे प्रकाश दादा तर अजितदादाकडे आहेत ना, आमच्या आव्हाड साहेब तर आमचे, पण छाती ठोकून म्हणले ह्याला अटका म्हणले ते.
आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझे माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना,
आणि सगळ्यात महत्वाचं, सीएम साहेबाच्या जवळची अभिमन्यू चव्हाण, मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे. त्या माणसासाठी एक टाळ्या, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा.
सवाल आहे तुमचा,
हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही.
संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टला उतरला, बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी.
सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आपण सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण
तुम्हाला जायचं होतं तिकडे, वाकडी वाट करून तुम्ही संतोष
पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच.
गेला. सवाल आहे माझा फक्त बोलताना कोरडं करा. भाऊ, तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ करायचं, अरे गोपीनाथ मुंडे कोण? गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला. मुंबईतलं गँगवार कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं. गोपीनाथांच्या सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं.
बस एक कोडाम से मेरी जिंदगी बन.
तो अनुभव वेगळा आहे, तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे.
साहेब आमच्या महायुतीचे प्रमुख नेते आहेत आणि.
तुम्हाला चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुताई, तुम्हाला माणसं जमत नाही. तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी. आमची अवलाद जी हुजूर करणारे नाही, आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी केव्हाच करणार नाही. भले राजकारणात.
बाजूला जाऊन.
काम में वाटर हीटर करा.
परंतु पंकुताई, तुम्ही जसं यायला पाहिजे होतं, तुम्ही आल्या नाही, चुकलात.
मला तुझी
याचं उत्तर द्या. काय असेल, देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून? किमान तुमच्याकडून अपेक्षा होती, ते नाही. तीनशे टिप्पर वाळूचे, चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे.
जीवन में आंखों का कितना महत्व है ये हम सब अच्छे से जानते हैं.
मी माहिती घेतली, राख कस काय उचले ते?
आंखें जब देखती है.
ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येत. अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका.
दोस्तों, इस वीडियो को शेअर
गोली मारी.
करो.
ढिसक्याव, अशा प्रकारची भाषा, ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती. काय करीन चार लोक, काय करतील? पन्नास लोक जर बगाट होऊन पिस्तूल हे घेऊन, हे राख म्हणजे आमचीच आहे. एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात. त्याचं उत्तर काय? मग पंकुताई, चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या, तुम्ही का बंद केल्या नाही? त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे, पंकुताईंचं घर खाली.
नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी गायरान लिहितात त्यांचे नावच गायब असते, लॉकड असतात.
खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात.
इसका प्रोफाईल फाईल लॉक कर दिया जाता है.
आणि धनुभाऊ, पंकुताई, धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं, तुम्हाला मेळच नाही लागत.
अरे लॉक किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंट वरून बोलता. आकाश म्हणजे कोणाचा
सगळे झंटा फंटा आटम उधर है.
आकाश?
हा सगळा झंटा फंटा आटम कोण सांभाळीत होता? आका. त्याला नाव घेत यार तुम्ही आमदारकी सुद्धा मी नाही म्हणलं, पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली, म्हणजे मंत्रिपद. मी तर आत्ता म्हणतोय, त्या स्वतः म्हणल्यात, भगवान भक्ती गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिलंय म्हणले मंत्रिपद. यांनी नुसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली, पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं, राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं. मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपलं ऊस तोडीशी संबंध आहे, ते याच काय घ्यायचं म्हणते, ऊस तोडायचं. हार्वेस्टर, त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची, चाळीस लाखाची, चार हजार चालव. आयला आजकाल आमचं बी गाव सटकलेच होत. त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलंय. मी आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं, पण एवढं प्रेशर येत.
हे घेणार का कुठं माग काय बघ. माझं म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती. खरं आहे का खोटं? काहीतरी ऊस तोडे हात असते, वर हात करू नाही, दाखवा ना. ही करुण कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची, करुण करुणा कहाणी नाही म्हणत, करुणा कहाणी तर वेगळीच आहे. मी फक्त करुण कहाणी म्हणतोय, करुण कहाणी. करुणा कहाणी तर रोज माझी माय माऊली, ती पहिली बायको, पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे. त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही. भाऊ, तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं. राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना. कोणी काही बोलत नाही. वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी पी I शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोटं एवढं सांगा. शिरसाळ्याचं काढलं, शिरसाळ्याचा दहिफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वाटतो. प्रकाश दादा, तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा, माझा नाही ना, वैभव भाईचा नाही, मोहनचा नाही, तुझाच पक्ष आहे. असं वाढवा पक्ष, दहिफळे सारखे अनाम पक्ष वाढा. अरे अख्ख्या तीनशे ट्रक दहिफळेच्या मार्गदर्शनाखाली, पाचशे ट्रक दहिफळेच्या मार्ग. इलेक्शन मध्ये कोणी काय बोललो, चुप बैठो नाही तर कोण कुटुंब खमा दहिफळे पिस्तोल लावतो. अरे काय तरा, काय अवस्था कुणीकडे नेली. आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची अख्खीच्या अख्खी ढापली. अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती, सगळीच्या सगळी ढापली. आणि मार्केट कमिटीला आहेत ना, इथं असतील ना शिरसाळ्याचे कोणी तर, अरे उठून उभा राहा ना, मर्द असला तर उठून राहा, गणपत पाटलाचा मावस भाऊ असला तर उभं राहू नको.
चालूच आहे. पण माहितीये, अधिकाधिक महाराष्ट्राची अशी ऍक्च्युली इच्छा आहे की करू नये है ना. ऍट the same टाइम त्याच्या त्यांच्यामुळे ते रखडत आहे खरं सांगायचं तर. त्या पोरांपायी त्यांना असं वाटतं.
तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हल्ली. सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि कोण सोडलाय? अरे तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणता, तिथं बंजारा समाजाचे लोक होते. बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली. एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो, इलेक्शन संपलं की जाजो. बंजाऱ्यांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली, बंजारा समाजाचं उठून लावलं, पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता. अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो, आम्ही सुद्धा मानतो, चालतो. त्या फुले बस करू का? फुले शाहू पारधी समाजाची घरं बुलडोजरनी तोडली. अजून बडे मिलिटरी मॅन बडे, आता वंजारी समाजाचा आहे ना, तुमच्या स्वतःच्या समाजाचा, त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हाकलून लावलं. बडे आगो, ते म्हणतात अरे मी मिलिटरी मॅन आहे, मिलिटरी मॅन आहे. अरे मिलिटरी मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो. आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत, शहीद सुभाष सानप, सोंडगे, वालेकर, किती नावं घ्यायची, भरपूर आहेत. आ सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये, वेळ जाईल म्हणून बोलत नाही. ग्रामपंचायतला नोंद असून बडेचं घर उपसून टाकलं, बडेचा व्यवसाय उचलून टाकला, त्याला जागा दिली नाही. आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे, त्यातल्या तीनशे बोगस, तीनशे, आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ आणि छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या आहे. याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी, हे तिकडे जावा. निसार पट्टेदार, निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा. पंडितांना पडले हा निवडून आला. एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ऍक्सिडेंट होऊन गेला. तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्हीच जा आणि टीव्हीवाल्यावर तुमच्या पाया पडतो, लाका खालचं दाखवा, तुम्ही वरचं दाखवा. ऐसा वैसा ऐसा. हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची? ते मी सांगतोय, निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच.
आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं. सरपंच पदावून काढला, परत आला तो कोर्टाकडून. आणि मारवाडी समाजाचं लोढा कुटुंब आहे प्रॉपर परळीला. नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली, परवानगी आणली. पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा, उसके सिवाय तुम दवाखाना इधर नहीं डाल सकते, म्हाताऱ्या माणसा की सेवा नहीं कर सकते, ऐसा इनका राज है. आणि यादी केलेली, यादी केली याच्या पाठीमाग जाऊ द्या. नाही, संगीत दिघोळे, अरे लिहिले मी आता, थांबा. संगीत दिघोळे, वसंत गीते, किशोर फड, काका गर्जे, पांडुरंग गायकवाड, बंडू मुंडे, बापू आंधळे, एवढे मर्डर झालेत. आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली, बेरीज करा, या अख्खं अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं. आणि वैशिष्ट्य असे, खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत. हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावं तुम्ही शिकून घ्या. आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले. म्हणून माझी विनंती आहे बर का, आकांचं तर लय बाहेर यायला लागले. बरं, इथं आकाची जमीन, मांजर सुंब्याला इथं जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली. रसाळ जमीनच नाही, त्या रसाळांची जमीन आहे. आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचंय, पवायचं ते नसते का, स्विमिंग पूल टाकायचं आहे. आणि जमिनी कोणाच्या बी उकरितो, वाटण त्याच्या जमिनी उकरितो. अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती, अडॉल्फ हिटलरला सुद्धा नव्हती. नवीन अडॉल्फ हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात, नेमकं काय झालं? अत्यंत बेकारी. अध्यक्ष मांजर संभा, खिमरी सिमरी पारगाव, तालुका माजलगाव, दिघोळ, दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाची. इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल. हे कुठून पैसे आले एवढे पैसे? आणि मी म्हणलंय आता इथं संदीप भाई आहेत, मी आहे, खासदार आहेत, प्रकाश दादा आहेत, चार जण तर इथं झालो. चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना, फक्त एकच चौकशी करायची, एक चौकशी करायची. गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय, सत्तर टक्के. आणि बाकीचे आम्ही संदीप भैयान आम्ही गेले कोर्टात, हायकोर्टात, हिंदू हिंदू बेजार हा संदीप भैया गया उधर. त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं ते सुद्धा आम्ही सांगू. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, हे लेकरू जरी उघड्यावर पडलं असणार ना, आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यकता. फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा, वर हात करा, उभे राहा. आणि यांना बिन भाड्याच्या खोलून घातल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही एवढा शब्द देतो. आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर यानंतर महाराष्ट्रातील.
आदरणीय.